अव माव, अरे पोट्टे वाचवा मले, बुडी मारू राहिली मले.
इथं हे काय चालू आहे हे समजासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवट लोक पाहा लागते, तरीच तुम्हाला समजेन की हे असं काऊन चालू आहे. या व्हिडिओचा पहिला पार्ट पाहिला नसेल तर पहिला पार्ट पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला हा पुरा व्हिडिओ समजेन. हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवट लोक नक्की पहा. उलचा व्हिडिओ पाहता बंद करता मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही, त्यासाठी हा व्हिडिओ शेवट लोक पास लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते. जो जो बी हा व्हिडिओ पाहिन त्या प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. करा ना मग राजा, पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. लाईक लयच कमी होऊ राहिले ना. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, कारण की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी दररोज आणत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करू.
अरे बापा रे, अरे मेलो रे.
कशाचा आवाज आला हा? म्या ट्रॅक्टरातनी देशीची बाटली लपून ठेवलती, ते पडली तर नाही? माय बिन पडली तर आता झालं नुकसान. पार्टीतनी काय प्या, कोरडी कोरडी काय मजा येते, डबल आणायला जा लागेल. हे तिया माय बिन.
अरे फुटला रे माय टोंगळा फुटला, माय कमळलं मुळलं, अरे माय रेडिओ.
नाही नाही, हे बाटलीचा आवाज नाही हा, हा तर माणसाचा आवाज आहे. एखाद्याने गाडी बी ठोकली का उभ्या ट्रॅक्टरले? कोण होय फुटक्या डोळ्याचा उभारा, पाच लागते जाऊन. त्या मायबीन, मला वाटलं गाडी ठोकली का, ये तर बुड होय. अरे आप्पाजी, काय झालं, कसे काय पडले?
अरे कोण होय रे बापा? अबे निरा विचारशीन का मले उचलशीन? निस्त्या चौकश्या जिलप्या झाडू नको, मले उचल रे, माय कंबळलं गेलं रे, माय टोंगे फुटले आणि माय रेडिओ फुटला. अरे बापा माय रेडिओ, अरे मेहनत नाही आणला होता मी, अरे उचलले मले.
फुटक्या डोळ्याचे आहे का हो? चष्मा लावला डोळ्यावर, चार चार डोळे झाले तरी दिसत नाही का तुम्हाला? कसे काय पडले तुम्ही? मी तुम्हाला उचलतो घरी, पण पडले कसे काय ते सांगा पहिले.
अबे बेसन खाऊ, अबे पहिले मले उचल ना झानले, जिलप्या का झाडत?
बुड्याले पटकन उचला लागेन, नाही तर कोणा पाहिलं तर म्हणे ट्रॅक्टरने म्या उडवलं. बुड्याचा पुरा खर्च मला कर लागेन. होतीन वांदे, मुकट्यानं उचलून घ्या, नंतर विचारा. अरे राजा, तुम्हाला उठवलं ना, उचललं ना तुम्हाला, सारखे तर उभे राहता.
अबे मी माया हातपाय गेले कामातून, सरकं उभं नाही राहते राहिलं. पहिले मला दवाखान्यात घेऊन चाल.
उरे बुराट काम होय तुमचं. म्या तुम्हाला उठून उभं केलं तर तुम्ही मला म्हणून राहिले दवाखान्यात घेऊन चाल. मी काय नेऊ, जा तुम्ही आपल मत या.
काय आपल मध्ये एवढा मोठा हाल्याच्या हाल्या ट्रॅक्टर मा उरावर घातला आणि आता मला म्हणून राहिला की आपल मध्ये जा. बाबू तू नेशील मला दवाखान्यात, ट्रॅक्टर घातला म्हटलं तर उरावर माया.
घ्या आता, आली नसती आपत, बुराट गोट झाली. एवढा वाकुळचा ट्रॅक्टर उभा आहे ती आणि बुडा म्हणते उरावर घातला.
अरे आप्पा, दोन घंटे झाले म्हटलं ट्रॅक्टर उभा आहे हाती, डिझेल नाही तिच्यात, आणि उभा ट्रॅक्टर तुमच्या उरावर कस काय घालणार होतो मी?
माया उरावर हाल्याच्या हाल्या ट्रॅक्टर घातला आणि वरून खोटा बोलू राहिला तू. काय तर म्हणे दोन घंट्यापासून ट्रॅक्टर उभा आहे ती, मग का मी आपलमत्या पडलो का?
अरे सुधाकर चाल ना लेका, लय टाइम झाला, आलो मी. अरे पार्टी करायची आहे ना, काळ बरं ट्रॅक्टर काळ बरं, चाल बरं. अरे बाप आप्पा, असे खेकड्यावानी फेंगडे कोण उभे आहे तुम्ही? अरे काय सांगू अजाबराव तुले, हे फेंगड्यावानी यासाठी उभे आहे की हे आपलमत्या पडले आणि आता हे म्हणतात की ट्रॅक्टर मा उरावर घातला म्हणून.
ए सुधारा सुधाकर, खोटा नको बोलू. ट्रॅक्टर तो उरावर घातला म्हणून मी फेंगडा झालो.
अरे पण सुधाकर, ट्रॅक्टरात नाही तर डिझेल नव्हतं आणले का? मग कसा काय तो उरावर घातला? अरे अजाबराव, मी यायले हेच सांगू राहिलो, म्या कैच मंगेले पाठवलं डिझेल आणायले आणि तुले म्हटलं लवकर ये, तू नाही आला. मी दोघांची वाटच पाहू राहिलो तो. तेवढ्यात ह्या आप्पाजी कुठून आले आणि कसे पडले मला काहीच माहित नाही. आणि आता म्हणतात की उरावर ट्रॅक्टर घातला म्हणून. आणली की नाही आपत, झाली की नाही बुराट गोट? सांग मग आता काय कराव? हे पा फेंगडे आप्पाजी, म्हटलं ट्रॅक्टर मध्ये डिझेल नाही आणि तुमच्या उरावर का आपल मध्ये ट्रॅक्टर येईन का?
सुधार आहे रे सुधाकरच्या चमच्या, खोटा बोलतो तू बी आणि तो बी. काय तर म्हणे ट्रॅक्टर मध्ये डिझेल नाही, मग का मी आपलमत्या पडलो का? मले पहिले दवाखान्यात न्या, नाही तो भेटाव तुम्ही लक्षात ठेवा.
अटकली कुटी तर जासान कुटी, तुमच्या कंबळक्यात म्या नाही लाकूड घातलं तर माया नाव बी बदलून ठेवजा.
अरे बाप, बुडी आली वाटते, पयाले पुरते इथून. या दोघा जळून आपण नंतर दवाखान्याचे पैसे घेऊ. बुडी अति आली आणि बुडीन जर काळूक कंबळक्यात घातलं तर सध्या आपण फेंगडाव, नंतर आपण हेकोळा होऊन जाऊ. अरे बापा पया इथून. सध्या मला अर्जंट काम आठवलं म्हणून चाललो मी इथून. नंतर मी आल्यावर मला दवाखान्याचे पैसे देजा, नाही तर बाबू लक्षात ठेवजा, माया नाव बी आप्पाजी आहे.
अरे अय, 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 फुटाणे, तुला माया नवरा दिसला का आतून जाताना?
सुधाकर सांग रे, तुले विचारलं.
अय अय फुटाणे, त्याले काय म्हणू राहिला? तो तर सुद्धा उभा आहे. आ, तुले विचारलं, त्या सुधाकरले नाही विचारलं.
बुडगे मले फुटाणे म्हणून राहिली का? तू बाई माणूस आहे म्हणून सांग, नाही तर मी दुसरा कोणी असता ना तर दाखवलं असतं.
तुया घरचे फुटाणे फेकून दिले रस्त्यावर. फुटाणे मले बुटकी म्हणता का? तो काय दाखवलं असतं रे? हे पाहिलं का माझ्या हातात काय तर मच्छर? हा असा बसवीन तुले की डायरेक्ट सपाट होशील तू.
अरे बाप, बुडीच्या हातात काळोख नव्हे, खरंच एखादं बसलं ना तर आपण भुईसपाट होऊन जाऊ.
अय सुधाकर, हे फुटाणं म्हटलं चिडचिप झालं. तू सांग, माझ्या नवरा दिसला का?
मी का तो नवऱ्यावर का रखवाली आहे का? तो कुठे चालला आणि काय चालला मी रखवाली करू त्याची? मला नाही माहित कुठे येत होता.
सुधार आहे ना बाबू सुधाकर, एखादा बशीन ना तुले बी तर डायरेक्ट म्हटलं हेकोळा वशीन. सरक्यानं सांग, माझ्या डोका आधीच खराब आहे, नाही तर तुमच्या दोघायला म्हटलं चपट करून टाकीन सपाट बिलकुल.
सुधाकर मुका बस, बुढीच्या हातात काळूक नाही बेटा, एखाद्या रट्ट्यात नी आपले कमळके सरके होऊन जातील. दवाखान्यात म्हटलं प्लास्टर बी होणार नाही, एकोळ एकोळ चालला लागेल गावात नी. बाबा बाबा आजी आजी अं, बुडा म्हटलं इकडे इकडे गेला. हाव हाव म- म्या बी पाहिला, तिकडेच गेला बुडा.
खरं खरं सांगा. ए फुटाण्या, ए सुद्या, तुम्ही सकाळून सकाळून पोटात देशी टाकली ना? अबे जामले हो, मी तिकडून आली आणि बुडा तिकडे कसं जाणार बे?
आ, तिकडे म्हणजे हे हे इकडे गेला बुडा, इकडे गेला. जाय त्याच्या मागे पटकनी जाय, नाही तर बुडा पळून जाईन.
लातो के भूत बातों से नहीं मानते. काळोख ना हातात दिसल्या बरोबर बराबर सांगितलं बुडा कोणीकडे गेला म्हणून.
हुश, काय बुडा बुडी होय हे. एक म्हणते उभ्या ट्रॅक्टरनं मा उरावर घातला ट्रॅक्टर म्हणून, आणि बुडी म्हणते काळोखनं कमळकात घालीन. आणि लहान घोरणे हा. लेका सुधाकर, मै पुरी उतरून गेले रे. घरून एक टिल्लू मारून आलतो मी, पुरीच्या पुरी उतरलेले का. चाल पटकनी पार्टी करू. अरे बापा अजाबराव, अबे लेका मले बी पार्टी करायला जायचं आहे ना, पण हे ट्रॅक्टर, या ट्रॅक्टरले का बैल झोपू का मग नेऊ काय ट्रॅक्टर, कसा जाशील? हाव लेका, मंग्यापर्यंत काहीच करता येत नाही. पहा आता वाट, माय आता हाता पायाले लटलटी सुटू राहिली. आता पटकन एखादा टिल्लू पाहिजे.
हे पा, वरून आले म्हटलं पैसे रोड बांधायसाठी, तर अर्धे तुमचे आणि अर्धे माय, बाकीचे आपण रोड बांधायला वापरू.
अरे राजा, अर्ध्या तुमच्या आणि अर्ध्या माय, आणि बाकी का उरलं मग कंदऱ्या, मग कायचा रोड बांधायचा आपण?
अरे राजा, लय साधे आहे तुम्ही, एवढं साधं राहून जमत नाही ना. म्हटलं रोड बांधायचा आपण, पण तो कागदावर कागदावर दाखवा लागते की रोड बांधलेला आहे म्हणून. अर्धे तुमचे अर्धे माय, जमते बट्टी आपली.
अ- अरे राजा, आपण गावाचा विकास, विकासच काय?
विकास तुमचा कोणता नातेवाईक लागू राहिला? पहिले स्वतःचा विकास करा, मग गावाचा पा. अहो डार्लिंग, एवढी तू काय मागे लागली माया? आपण दोघं ऐकू ना, दोघांसाठी आणला मी रेडिओ का एकट्यासाठी आणला का?
हाव का, दोघांना ऐकायचा का? थांबा ना, तुम्हाला ऐकायच्या लायकीचा ठेवत नाही मी. माले पैसे वापरले ना तुम्ही. ए, वाला होय रे, नाही तर त्या उरात एक काळूक ना बशीन.
अ- अरे पण आजी, झालं काय?
मॅट झाली ते, तिच्या गोळ्या सरल्या.
हाव काय, माया गोळ्या सरल्या का? आता तुमच्या बंद्या गोळ्या मी घेऊन येते.
अव तू काय आणत, तो या गोळ्या मी सरवतो म्हटलं.
वय रे वाला, वाला वय, मला जाऊ दे त्या म्हाताऱ्याच्याकडे, त्याला पाहिते मी.
आधी मले पकडून तर दाखव, पहिल्यातनी मी गोल्ड मेडलिस्ट आहो म्हटलं. अरे तुमच्या दोघांचं का चोर पोलीस चालू आहे का? धर मले आणि पकड मले.
मसनात गेले तरी पकडून आणीन मी, मला पैसे घेईन. सध्या पकडू शकत नाही ना, तर फेकून तर मारू शकते.
लागला बराबर निशाणा. आता कसं दाखवली की नाही मजा.
अरे बापा, माय डोसक गेलं कामातून. अरे या म्हातारीने मला मारलं रे. अरे मला पहिले दवाखान्यात न्या रे, टेंगूळ उठलं रे मले.
अरे बापा, याले लागलं का?
गे अरे बाप्पा, जशी करणी तशी नारळात पाणी. दवाखान्यात त्याच्यावर बिल, अर्धे त्वाले आणि अर्धे माले. झाला की नाही बराबर हिशोब?
अरे फुटक्या डोळ्याच्या, तुला दिसत नाही का माया निशाण्याच्या मदत काय आला तू उभा रे?
अरे बापा बापा, या म्हातारीने माझं डोसकं फोडलं रे आणि वरून मलेच फुटका म्हणून राहिली रे.
अबे फुटक्या डोळ्याच्या, म्या माझ्या नवऱ्यावर निशाणा लावला होता, तू कायले मदत आला बे? तुला दिसत नाही का बाजूला हटाव म्हणून? मला माझ्या नवऱ्याला फेकून मारायचं होतं ना, आता मदत आला तर मग घे मग.
आजीबाई, आता तुम्ही जीवनातली पहिल्यांदा बराबर निशाण लावला. याले अर्धे खायचे होते, अर्ध्याच्या उपर आता याला लावा लागते. घे म्हणा आता दाबूनची गोळी.
हाव का? हा पैसे खाणार होता का? मग असंच पाहिजे आले. बरं तू याले पाय, मी चालली माझ्या नवऱ्याला पकडायले.
अरे बाप रे बाप, हे पन्नास किलोचं वजन मा उरावर. पहिले ते काळूकनं फेकून मारलं आणि आता मा उरावर उड्या मारू राहिली रे बापा. अरे मले काय पाहू राहिले हो, मले उचला ना ज्ञाना दवाखान्यात, लय लागला ना मले, टेंगुळ बी आलं आणि आता मा पोटावर उडी मारून गेली बुडी.
तुम्हाला मी नंतर उचलतो, पहिले तुमचे अर्धे तुम्हाला मी आणून देतो. येतो मी, तोपर्यंत वाट पा. आता वाटच पाय म्हणा, अर्धे पाहिजे होते ना. ते गावाचा विकास राहिला म्हणे, स्वतःचा विकास करा. अर्धे तुमचे न अर्धे माय, कायचे अर्धे अर्धे. पुरा रोड बांधा लागीन याले. याले दाखवतो मजा, पळू दे इथं.
हे घे, मी दहा ना आलो.
दान आला का? हे की मग माय बी दहा.
अरे वा, झाडाखाली काय करू राहिले रे तुम्ही? मसूरची डाळ शिजायला टाकली, आता ते खाली उतरून घेतो, त्याला रई फिरवतो आणि त्याचे उडदाचं वरण करतो.
काही फकायला मारता का बे? आती बसून तुम्ही गंजीफा खेळू राहिले ना,
दिसून तर राहिला तुम्हाला, मग कायले झिलप्या झाडू राहिले?
अरे पण तुम्ही कायले खेळू राहिले रे?
हा मफलर आहे की नाही मफलर, याला डॉक्टरनं सांगितलं, लिहून दिलं तसं की सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम खे म्हणून.
हे कोळा नक्षत्र झालता का रे तू? काही विचारलं तर हे कोळा उत्तर देऊ राहिला.
काय गोट करता, तुम्हाला कसं काय माहित? तुम्ही बी त्याच नक्षत्रावर झालते वाटते.
अरे बापा, अरे लका कसंच बोलावतो आयशी. जाऊ दे. बरं मी काय म्हणतो, कविता ऐकता का? अरे नाही हो राजा, माया कानाले काने किडनी स्टोन झाला, कालच तपासलं म्या. आज रात्री मला झोप नाही येत वाटते, काहीतरी आयडिया कर लागेन, याला कविता ऐकावं लागेन, नाहीतर आजची झोप उमलून जाईन माई.
अरे खेळणारे पुढे, माय दहा आलो ना मी.
दहा आला का तू? हे घ्या मग माये साडे सदतीस रुपये.
सडोतीस रुपये म्हणजे किती रे?
काय लेका तुला एवढंही माहित नाही? वक्तावर लेका शाळेत गेला असताना तर चांगला शिकला असता. सडोतीस म्हणजे तीनावर सात, सडोतीस रुपये. अले काय ऐकणार आहे कविता? ऐक ना माई, ऐक बरं, मी तुला फुकटात ऐकवतो ना. तुम्ही मला पैसे दिले आणि कविता ऐक म्हटलं तरी बी मी ऐकणार नाही. बरं जाऊ दे. एवढा अरे बाप रे बाप, एवढा फोर्स, केवढा फोर्स करशील का तू? आतुर झाला मा कविता ऐकायले. बर जाऊ दे, तू म्हणूच राहिला तर मी तुला कविता ऐकवतो आता.
घ्या रे बापा, खा उष्ट मुष्ट आणि व्हा धष्टपुष्ट.
दोन मोकाट बसले झाडाखाली, बापाच्या पैशावर मारतात उड्या, स्वतःच्या कमाईवर घेतात मग झोळ्या. तू या आबाच्या घरावरचे कौले कोण खाल्ले म्या, मले मोकाट म्हणता का तू? अरे बाबा तुले नाही म्हटलं ना, ते कविता वय ना. आता तुलेच ऐकायची होती तर मग पुरी ऐकून घे ना, मधात कायले म्हणत तू? गजब लटकू माणूस आहे तू. म्या काही म्हटलं तुले? तूच म्हणून राहिला की ऐकून घे ऐकून घे, आणि त्यातल्या त्यात मला मोकाट म्हणून राहिला का? अरे thank you thank you, एवढी आवडली कविता तुले. बरं मग पुढचं ऐकून घे.
घ्या रे बापा, खा बिस्किट आणि उपटा धसकट.
अशा खेळानं अच्छे अच्छे झाले बरबाद, अशा खेळानं अच्छे अच्छे झाले बरबाद, खेळू नको पोरा जाशील तू नरकात. हो का? बरं बरं, मग आता माई एक कविता आहे का? आता हे आपला आपल्यावर पलटते वाटते, इथून सटक्याला पुरते. अरे नाही रे बापा, मला काम धंदे आहे, तो सरकारी कामा नाही. तो ही कविता मला नाही ऐकायची, मी चाललो घरी. तिच्या माया बिन, जेव्हा मी त्याला ऐकवणार होतो ते पळून गेला आणि आपल्याला कायच्या काय म्हणून गेला.
जाऊ दे त्याले, हे आलो मी चाळीस.
अरे का रे बाबू, अंधीत नाही खेळू राहिले की तुम्ही?
अरे आम्ही कायच्यात बी खेळू, अंधीत खेळू नाही तर दाखवून खेळू, तुम्हाला काय कर लागते?
अरे तर चाळीस काय लिहू राहिला? याच्याजवळ म्हटलं तीन राणे आहे. शोकर शोकर.
तुम्हाला कसं काय माहित होय तो तीन राण्या म्हणून?
तू या बापाच्या बापाच्या वयचा म्हटलं मी. मले जे माहित राहते ना ते तुले माहित नाही. एक काळ म्या बी गाजवला म्हटलं. किती मसाला टाकल्यावर मटण कसं लागते हे सर माहित आहे म्हटलं मले. शोकर तू शोकर, नाही तर बेटा पुरा हारून जाशील तू.
अरे पण मी मटण खातच नाही, मी पूर्ण शाकाहारी आहो.
जाऊ दे मग, तू हारला की नाही मग रस्सा रस्सा वरप जो. चाललो मी, मला काय कर लागते.
अरे बाप रे, मला मस्तक.
अरे रे रे, अरे मारलं रे, अरे बाप रे.
बराबर निशाणा लागला वाटते. हा हा काय आवाज येऊ राहिला बुड्याचा, पळला वाटते बुडा. पण डबल डबल आवाज म्हणजे एक पायावर लागला आणि डबल तेच उडून कंबरक्यात बसला वाटते, म्हणून तो डबल डबल आवाज आला. आई बाई, या दोघांना लागला का? अरे सटकाले पुरते इथून, बराबर निशाण लागला नाही. का रे फुटके हो, मधात कायले बसल्या तुम्ही? अरे बाप माय मस्तक, अरे सरकारने होता येऊ राहिलं मले. आई बाई, आपल्यावर नाव यायच्या आधी पळा इथून, नाही तर आपल्यावर नाव येईन.
अरे का रे विन्या, या डांबराच्या डब्याले कशी काय भेटली बे? हाव ना लेका भुऱ्या, हा प्रश्न मलाही पडेल आहे बे. म्या लेका दहा खेप मार खाल्ला पण एक खेप बी कोणी पटलं नाही मले. चाल ना त्याले जाऊन विचारू ना, कायले आपल्या दिमागात घासे टाकायचं. अबे लेका हे तर लय उच्ची आहे बे, जसं काही अकोलाच टावर. अबे मै मान दुखू राहिली, केवढी उच्ची होईल का हे? अबे धसकटा, ते उच्ची नाही, तू डुम नाही का. तुयासाठी मी सकाळपासून उपाशी आहे, एक घास बी नाही खाल्ला म्या.
हम्म, असं काय? चाल, मी माझ्या हाताने तुला मस्त जेवण भरवते.
का बे झिंगऱ्या, मगा म्या तुला हॉटेलीत नाश्ता खाऊ घातला ना, लेका फुकटाचा होता तर पंधरा सोळा कचोऱ्या दाबल्यांचा, आणि तिले सांगू राहिला की एक घास नाही खाल्ला म्हणून.
अरे बापा, हा रेडिओ काही मला पसनी पडून नाही राहिला.
हो झिंगऱ्या, मया आबा आला बे. आ तू जाय लवकर इथून, याचा आबा आला, आपण पकडल्या जाऊ तर पुऱ्या गावात बोंब होईन. मी तुला नंतर भेटतो, जा इथून तू आता. का बे भुऱ्या, तो आबा तर बेटा दिलेर मेहंदी झाला. दले ना तनक तनक तन तनक तनक तन तनक तनक तन ता दा दा. आबाजी तुम्ही भांगडा काऊन करू राहिले? अबे भुऱ्या, तो आबा भांगडा नाही करू राहिला, फेंगडा झाला फेंगडा.
तुया बापाचं डांबर सांडवलं म्या डोंबळ्या, मले फेंगडा म्हणता का?
त्या झिंगऱ्याचं जाऊ द्या, पण तुम्ही असे काऊन पळून राहिले?
अरे नाता, तुला तर माहित आहे बुडी काळूकना घेऊन माझ्या मागे लागेलाय. तर मी मगा त्या सुधाकरनं काय केलं माहित आहे का, माझ्या अंगावर का ट्रॅक्टर घातला, तरीपासून मी असा फेंगडा झालो म्हटलं.
वाले वारे, मी बुड्याला एका मिनिटात दुरुस्त करतो. मा झिंगऱ्या, माय सोनुल्या, आपण डॉक्टर नाही, आपण सध्या शिकून राहिलो शाळा. अबे तले का विसरला का, मागच्या एक वर्षापासून मी डॉक्टरच्या हाताखाली कंपाऊंडर आहो ना. अबे लेका, तू तर ती दवाखाना झालेला आहे ना, कंपाऊंडर नाही ना, काही बोलता का? दवाखाना झाडता झाडता मी सरळ शिकून घेतलं, तो आबाले मी एका मिनिटात दुरुस्त करतो, फक्त तू मुका बैस. हम्म, आह. अबे लेका, बुड तर एकदम ओके झालं.
अरे वा, शाबास रे पोरा शाबास. मी तर तुले डांबराचा डबा समजो, पण लेका तू डालडा निघाला डालडा.
गमलं का बुडा, एक नंबर वाटला ना आता?
अरे बापा नाता म्हटलं लय गमून राहिलं मले. अं, बरं तुम्ही एवढी सगळी मदत केली मले, मले सरकं केलं तर अजून एक मदत करा. या विहिरीच्या मागे मी लपतो. अं, बुडी इकडे आली की नाही तर बुडीले दुसरीकडे धाडा, काहून की मी पाहून पाहून का नाही लय थकलो लेका.
हाव हाव, आ, बुडीला आम्ही दुसरीकडे धाडतो, पण त्याच्या पहिले माई शमरी द्या, माई फी द्या पहिले. तुम्हाला सारखं केलं ना म्या.
सरकं केलं तर उपकार केले का डांबरा, काही फी बी नाही, मुकार आहे.
भुरिया, तो आबाले बेटा शमरी द्यायला लाव, नाही तर बुड्याचा गेम बसवतो मी. अबे बुडाला चिकट आहे, तुले शमरी काय रुपये भेटणार नाही, मुका बैस. अ पोट्यो, तुम्हाला बुडा दिसला काय? जमलं, बुड्याची गोटी फिटकेली म्या, माई शमरी डुबवते का? आजी, आम्हाला बुडा अजिबात दिसला नाही, या विहिरीच्या मागे तर अजिबात नाही आहे बुडा. हाव का? बरं बरं बरं, चालली मग मी दुसरीकडे पाहते बुड्याले.
चला, बुडी दुसरीकडे चालली. पोहून पोहून लय थकलो होतो. एक नंबर पोरं व्हायते, मले लपवलं आणि बुडीला सांगितलं बी नाही. अरे बापरे, म- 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 मला माफ कर, माफ कर.
केले ना बेटा बुड्याची गोटी फिट, शमरी डुबवते का माई? एवढं पयवलं का मले? हे घ्या मग आता.
ओ मावा, अरे पोट्टे मला वाचवा रे, अरे बुडी मारवली मले. अरे पोट्टे हो, मला वाचवा रे, अरे बुडी लय मारवली बे. माया रेडिओ.
मया लाडक्या बहिणीचे पैसे वापरता काय, त्याच्यातून रेडिओ आणता का? हे घ्या मग अजून. आ- आजी, आ, राहू दे ना, आबाले मारू नको ना, झाला गेला तिच्यावर माती टाक. हेकडे या, राहू दे ते बुड्याला, राहू दे ते. आता तुमच्या तिघाला झोडपते. तुम्ही ज्या बुड्याला लपवलता ना, आता तुमची बारी आली रे, आली तुमची बारी आली. अरे बाप मार खाई इथून पळायला पुरते. अरे तुम्ही दोघे पळा रे, लवकर पळा, मी चाललो. याले म्हणतात सांगितले टांगे. अरे बापा पळा रे. तुम्ही यात लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला, मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा बरं पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण या व्हिडिओच्या पुढच्या पार्ट मध्ये.